आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांची जन आशीर्वाद यात्रेचे सोमपूर गावात जंगी स्वागत करण्यात आले. बागलाणचे कार्यसम्राट आमदार दिलीप बोरसे यांची जन आशीर्वाद यात्रा काल सोमपूर भडाणे या गावातील कोट्यवधी रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा करण्यात आला. आमदार दिलीप बोरसे यांचे सोमपूर गावात आगमन होताच बँड पथकाच्या खुल्या जीपमधून पूर्ण गावात आमदार दिलीप बोरसे यांची मिरवणूक काढण्यात आली. शिवछत्रपती शिवाजी महाराज व गावातील सर्व महापुरुषांच्या पुतळ्याला हार घालून नारळ फोडण्यात आला. यावेळी विविध कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा करण्यात आला. साईबाबा मंदिरात आमदार दिलीप बोरसे यांच्या सत्कार ज्येष्ठ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बागलाण तालुक्यातील सर्व सरपंच यांचा सामुदायिक सत्कार समारंभ करण्यात आला. आपली आमदारकीची कारकिर्दीत चालू असलेले विकास कामं तेच भविष्यात बागलाणमध्ये विकास रथ पुढे चालू ठेवण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. आपल्या सर्वांचे आशीर्वादाने पुन्हा सेवेची संधी द्या, यामुळेच मी गावागावात जाऊन आशीर्वाद घ्यायला आलो आहे, असे सांगून उपस्थित नागरिकांची आमदार दिलीप बोरसे यांनी मने जिंकली. आमदार दिलीप बोरसे यांचे भाषण चालू होताच आयोजकांनी प्रचंड फटाक्यांच्या गजरात स्वागत केले. यावेळी सरपंच, संसद व सरपंच परिषद अध्यक्ष, उपाध्यक्ष, विविध मान्यवर उपस्थित होते. सरपंच, उपसरपंच व सदस्य तसेच ग्रामसेवक कैलास राठोड व ग्रामपंचायत कर्मचारी भडाणे सरपंच, उपसरपंच व सदस्य, माजी बांधकाम सभापती यतीन पगार, नामपूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक गिरीश भांबरे, पंकज भांबरे, आकाश भांबरे यांच्यासह ग्रामस्थ, सोमपूर येथील महिला बचत गट अध्यक्ष व उपाध्यक्ष व त्यांचे कार्यकारी सहकारी मंडळ व गावातील सर्व महिला कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रमोद भांबरे यांनी केले, तर प्रास्ताविक माजी सरपंच प्रवीण भांबरे यांनी केले. गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ तरुण मंडळ व विविध संघटना व विविध पदाधिकारी व सर्व पंचक्रोशीतील महिला बंधू भगिनींनी जनसंवाद यात्रानिमित्त सटाणा तालुक्याचे कार्यसम्राट आमदार दिलीप बोरसे यांना आशीर्वाद देण्यासाठी आले होते. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी अरुणदादा भांबरे, नानासाहेब भांबरे, प्रमोददादा भांबरे, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत भांबरे, भावेश भांबरे व सोमपूर भडाणे गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी प्रशांत भांबरे.